शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बियाण्याचे प्रकार. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचे चार प्रकार पडतात. कुठलं बियाणं घेतलं पाहिजे, कुठल्या बियाण्याचे काय फायदे, कुठल्या बियाणं तुम्ही घेतलं तर तुम्हाला चांगला फायदा होईल, या संदर्भात परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट आणि दोस्त योगेश्वर बोंद्रे. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचे चार प्रकार पडतात. एक बियाणं असतं ते असतं म्हणजे मूलभूत बियाणं, त्याला आपण पैदासकार बियाणं किंवा ब्रीडर सीड्स म्हणतो. दुसरं असतं पायाभूत बियाणं, त्याला आपण त्या ठिकाणी फाउंडेशन सीड्स म्हणतो. तिसरं असतं प्रमाणित बियाणं, त्याला आपण सर्टिफाईड सीड्स म्हणतो. चौथं असतं त्या ठिकाणी सत्यप्रत बियाणं, त्याला आपण ट्रुथफुल सीड्स असं म्हणतो. अशा प्रकारचे हे चार बियाण्याचे प्रकार आहे. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये कुठलं पेरलं पाहिजे. आता जे मी पहिला प्रकार सांगितला तुम्हाला मूलभूत म्हणजे ते काय ब्रीडर सीड्स पैदासकार जे काय बियाणं असतं हे शेतकऱ्यांना अवेलेबल होत नाही. हे जे काय बियाणे पैदासकार आहे त्या ठिकाणी त्यांच्या देखरेखीसाठी ह्याची हे तयार केलं जातं आणि याची जी अनुवंशिक शुद्धता ही शंभर टक्के असते. आणि हे ओळखायचं कसं, तर याला याच्या बॅगला त्या ठिकाणी पिवळ्या कलरचा टॅग लावलेला असतो. आता हे जे काय मूलभूत हे जे काय ब्रीडर सीड्स आहे हे पायाभूत म्हणजे फाउंडेशन सीड्स तयार करण्यासाठी वापरतात. आता ज्याच्यानंतरचा जे दुसरा आपलं पायाभूत बियाणं जे काय आपलं फाउंडेशन सीड्स आहे हे तुम्हाला भेटू शकतं. आता हे कुठं भेटू शकतं, जर त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपन्या आहे, त्या प्रायव्हेट कंपन्या सीड्स प्लॉट म्हणून हे फाउंडेशनचं बियाणं तुम्हाला सोयाबीन असेल किंवा इतर जे काय कुठलं क्रॉप असेल त्याचं फाउंडेशन सीड्स म्हणून देतात. त्याचप्रमाणे जे काय महाबीज आहे ते महाबीजसुद्धा तुमच्या भागामध्ये असेल तर ते महाबीजसुद्धा तुम्हाला फाउंडेशन बियाणं त्या ठिकाणी तुम्हाला देत प्रोव्हाइड करत असतं. आता फाउंडेशन बियाणं ओळखायचं कसं, पायाभूत बियाणं ओळखायचं कसं, तर त्याला असतो त्या ठिकाणी पांढऱ्या कलरचा टॅग लावलेला असतो, पांढऱ्या कलरची चिठ्ठी लावलेली असते. तुम्हाला मी साईडला फोटोसुद्धा दाखवतो. बॅगवरती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या चिठ्ठ्या असतात, त्या चिठ्ठ्यावरून तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही ओळखू शकता कुठलं बियाणं काय आहे. तुम्हाला शक्य झालं तुमच्या भागामध्ये अवेलेबल झालं तर तुम्ही त्या ठिकाणी पायाभूत बियाणं वापरा, फाउंडेशन सीड्स वापरा. हे सीड्स तुम्ही एकदा घेतलं तर तुम्हाला तीन ते चार वर्ष बियाणं बदलायची गरज नाही. तुम्ही तेच तेच बियाणं त्या ठिकाणी दरवर्षी वापरू शकता आणि तुमच्या बियाण्यावरील खर्च त्या ठिकाणी कमी करू शकता आणि त्याचबरोबर चांगलं त्या ठिकाणी चांगली अनुवंशिक शुद्धता असल्या असलेलं बियाणं तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या घरच्या घरी अवेलेबल होऊन जाईल. याच्यानंतर जो काय समोरचा प्रकार आहे तो आहे प्रमाणित बियाणं. आता हे जे काय प्रमाणित बियाणं आहे, सर्टिफाईड बि सीड्स आहे, हे जे काय फाउंडेशन सीड्स किंवा आपण त्याला पायाभूत बियाणं म्हणतो त्या बियाण्यापासून तयार केलं जातं. आता हे बियाणं तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल हो होईल जाईल. त्या ठिकाणी हे आता बियाणं ओळखायचं कसं, तर ह्या बियाण्याच्या पिशवीला निळ्या कलरचा टॅग लावलेला असतो आणि याचीसुद्धा जास्तीत जास्त अनुवंशिक शुद्धता राखली जाते. आणि हे जे काय सगळ्या बॅगी आहे त्याच्यावरती अनुवंशिक शुद्धता, जर्मिनेशन, त्याची फिजिकल प्युरिटी हे पूर्ण गोष्टी त्या ठिकाणी लिहिलेल्या असतात. तुम्हाला शक्य झालं तर पायाभूत बियाणे किंवा प्रमाणित बियाणे वापरा. हे बियाणं तुम्ही एकदा घेतलं तुम्हाला दोन तीन वर्षे बियाणं बाहेरून मार्केटमधून विकत आणायची गरज नाही. त्या ठिकाणी तुम्ही हेच बियाणं घरच्या घरी तयार करून तुम्ही वापरू शकता. याच्यानंतर जे काही शेवटचं बियाणं आहे ते आहे सत्यप्रत बियाणं, त्याला आपण ट्रूथ बियाणं म्हणतो आणि मार्केटमध्ये ह्याच बियाण्याचा सध्या सुस सुसाट सुरू आहे.
शेतकरी मित्रांनो, हे म्हणजे सगळ्यात शेवटची पायरी आहे बियाण्याची. तुम्ही हे बियाणंसुद्धा मार्केटमधून विकत घेऊ शकता, परंतु शक्य झालं तर त्या ठिकाणी पांढऱ्या आणि निळ्या कलरचा टॅगचं बियाणं घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही जे काय बियाणं घेतलं ते तुम्ही दोन तीन वर्ष वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी मी बियाण्याचे प्रकार सांगितले, प्रत्येक बियाण्याचा फायदा सांगितला, कुठलं बियाणं वापरलं पाहिजे हे सांगितलं.